Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे, नान्नज, पारेगाव बुद्रुक, पारेगाव खुर्द, चिंचोली गुरव, पिंपळे, करुळे, भागवतवाडी, कोकणगाव, मनोली, रहीमपूर, सोनोशी, पिंपळे, कऱ्हे आदींसह अनेक गावांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला आणि यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलं. तर या सोसाट्याच्या वाऱ्यामुळं अनेक ठिकाणी मोठमोठे झाडं पडली आहेत. काही शेतकऱ्यांच्या गोठ्यावरही झाडं पडली आहेत. तर शेती पिकांचं देखील मोठं नुकसान झालंय. काही गावांमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसात गारा देखील पडल्या. अनेक ठिकाणी विद्युत महावितरणच्या पोलवरील तारा तुटल्यामुळं काही भागातील विद्युत पुरवठा खंडित झाला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे संगमनेर तालुक्यातील अनेक गावांना या अवकाळीचा मोठा फटका बसलाय. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.